तर आज आपण बनवत आहोत मस्त अशी matar Puri. खायला म्हणाल तर एक नंबर लागते. तर त्यासाठी मी एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं आहे आणि त्यावर आपल्याला वाटाणे घालायचे आहेत. एक वाटी मी वाटाणे घेतलेले आहेत, ते वाटाणे आपण त्याच्यावर परतून घेऊया छान असं नरम होईपर्यंत. 5-6 मिनटं छान फास्ट फ्लेमवर आपण परतून घेणार आहोत आणि त्यानंतर गॅस बंद करून वाटाणे गार करायचे आहेत. आता वाटाण्यामध्ये घालण्यासाठी आपण वाटण तयार करतो आहे. त्यासाठी हिरवी मिरची, आलं, लसूण आणि जिरं घेतलं आहे आणि ह्याच्यातच आपल्याला गार केलेले वाटाणे घालायचे आहेत आणि छान अशी बारीक पेस्ट तयार करायची आहे. वाटाणे थोडेसे असं जाडसर ठेवू नका, त्यामुळे पुरी फाटते, म्हणून त्यामुळे आपण पेस्ट तयार करतो आहे. पेस्ट तयार झाली आहे. आता आपण तेल घातलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला बडीसोप घालायची आहे. बडीसोप छान अशी तडतडली, त्यावर आपण वाटाणे जे बारीक केलेले आहेत ते आपल्याला ह्याच्यावर घालायचे आहेत. गॅस एकदम स्लो ठेवलेला आहे. स्लो फ्लेमवर आपल्याला आता हे फोडणी घालायची आहे. आता हे वाटण जे मी तयार केलं आहे ते घातलं आहे ह्याच्यात आणि छान असं आपण परतून घेऊया. त्याच्यातलं जे मॉइश्चर असतं ते निघेपर्यंत आपल्याला छान असं हे परतायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवा. स्लोच फ्लेमवर आपल्याला हे परतायचं आहे. फास्ट केलं तर ते खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण स्लो फ्लेमवर कमीत कमी 5 ते 7 मिनटं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. ह्या वाटणात आपण मीठ घातलेलं नाही आहे, तर आता ह्याच्यात थोडंसं आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा छान असं आपण मिक्स करून घेऊया. मीठ घातल्यानंतर पुन्हा 1 मिनटं आपल्याला असं छान परतून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता आता छान असं आपलं सारण तयार झालेलं आहे वाटाण्याचं. आता आपण पीठ मळायला घेऊया. त्यासाठी मी मैदा घेतला आहे, त्यात थोडासा ओवा घातला आहे, मीठ घातलं आहे, थोडंसं तेल आणि छान आपण आता हे मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं पुरीसारखं मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल लावून मी आता हे झाकण ठेवून कमीत कमी 10 ते 15 मिनटं रेस्ट करायला ठेवणार आहे. 15 मिनटानंतर पीठ छान असं मऊसर झालेलं आहे. आता एक एक गोळे घेऊया. सारणही आपलं तयार आहे. आता हे हातावर थोडंसं पसरवायचं आहे आणि त्यामध्ये आपण वाटाण्याचं स्टफिंग भरायचं आहे आणि छान असं आपण त्याला टक करायचं आहे आणि त्यानंतर हलक्या हाताने आपल्याला ही पुरी लाटायची आहे. गॅसवर मी पॅनमध्ये तेल गरम केलं आहे. तेल छान गरम करून घेतलं, त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला आता ही पुरी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पुरी छान अशी फुगली आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे. आता हिला आपण काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती छान व सुंदर अशा आपल्या पुऱ्या तयार झाल्या आहे. तुम्ही ह्या पुऱ्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो केचपबरोबर किंवा अशाही खाल्ल्या तरी खूप सुंदर लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.